नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने आपल्या सगळ्यांच्या मनात थोडी धाकधूक निर्माण केली आहे, पण त्याच्यासोबत एक मोठी संधी दडलेली आहे. विषय आहे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ArtificialIntelligence आणि आपल्या नोकरीचे भविष्य. अजूनही काही लोकांना AI म्हणजे फक्त चित्रपटांमधील रोबोट किंवा सायन्स फिक्शन वाटतं. पण मित्रांनो, खरी गोष्ट ही आहे की AI आता आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. तुमच्या स्मार्टफोनमधील व्हॉइस असिस्टंट पासून ते मोठ्या कंपन्यांमधील किचकट समस्या सोडवण्यापर्यंत A I ने प्रत्येक क्षेत्रात आपली उपस्थिती दर्शवली आहे. आणि आता A I ची ताकद पूर्वीपेक्षा कित्येक पटीने वाढली आहे. तुम्ही चॅट जीपीटी किंवा जेमिनी सारखे पॉवरफुल टूल्स पाहिले असतील. हे काही क्षणात तुमच्या प्रश्नांची अचूक उत्तरे देऊ शकतात, प्रभावी लेख लिहू शकतात, किंबहुना तुमच्यासाठी कोड देखील तयार करू शकतात. विचार करा, याचा अर्थ काय आहे? याचा सरळ अर्थ आहे मित्रांनो, अनेक प्रकारची कामं जी पूर्वी फक्त माणसं करत होती, ती आता A I अधिक वेगाने आणि कमी वेळेत पूर्ण करू शकतं. यामुळे आपल्यापैकी अनेकांच्या पारंपरिक नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात. मी तुम्हाला घाबरवण्यासाठी हे बोलत नाहीये, तर तुम्हाला या बदलासाठी तयार करण्यासाठी सांगत आहे. चला तर मग थेट पाहूया कोणत्या नोकऱ्या खरंच धोक्यात आहेत. डेटा एंट्री ऑपरेटर, पुन्हा पुन्हा करावी लागणारी आणि नियम आधारित माहिती भरण्याची कामं A I सहज करू शकतात. आता चॅटबॉट्स तुमच्या अनेक प्रश्नांची त्वरित उत्तरं देऊ शकतात. अर्थात भावनात्मक आणि गुंतागुंतीच्या प्रश्नांसाठी अजूनही माणसांची गरज आहे. टेलिमार्केटर, लोकांना फोन करून विशिष्ट प्रॉडक्ट्स किंवा सेवांची माहिती देण्याचे काम आता A I च्या मदतीने ऑटोमेटेड होऊ शकतं. भाषांतरकार, भाषांतर करण्यासाठी आता अनेक उत्कृष्ट A I tools उपलब्ध आहेत, जे कमी वेळेत अचूक भाषांतर करू शकतात. प्रूफरीडर, लेख किंवा डॉक्युमेंटमधील चुका शोधण्याचे काम A I algorithm अत्यंत प्रभावीपणे करू शकतात. वाहतूक आणि लॉजिस्टिक्समधील काही कामं, उदाहरणार्थ ऑटोमेटेड गाड्या आणि ड्रोन यांच्यामुळे काही पारंपरिक नोकऱ्या कमी होऊ शकतात. हे फक्त काही उदाहरण आहेत. ज्या नोकऱ्या नियमित आहे, एकाच प्रकारचं काम पुन्हा पुन्हा करावं लागतं, अशा ठिकाणी A I लवकरच माणसांची जागा घेऊ शकतं. कारण A I ला थकवा येत नाही, त्याला सुट्ट्यांची गरज नसते आणि तो मानवांपेक्षा कमी चुका करतो. पण मित्रांनो, इथेच सगळं संपत नाही. प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते आणि या परिस्थितीत आपल्यासाठी अनेक नवीन निर्माण रोमांचक संधी. गरज आहे फक्त स्वतःला बदलत्या परिस्थितीनुसार तयार करण्याची.
A I developer हे ते लोक आहेत जे A I systems तयार करतात आणि त्यांना प्रोग्राम करतात. डेटा सायंटिस्ट मोठ्या प्रमाणात डेटाचा अभ्यास करून त्यातून उपयुक्त माहिती काढण्याचं आणि भविष्यातील अंदाज बांधण्याचं काम हे करतात. मशीन लर्निंग इंजिनियर हे A I सिस्टीम्सला शिकवतात, ज्यामुळे त्या स्वतःहून निर्णय घेऊ शकतात. A I prompt engineer A I टूल्सकडून अपेक्षित काम करून घेण्यासाठी त्यांना योग्य प्रॉम्प्ट देणं हे यांचं काम आहे. हे एक नवन आणि खूप महत्वाचं क्षेत्र आहे. A I नैतिकता आणि कायद्याचे सल्लागार A I चा वापर कसा करायचा, त्याचे नियम काय असावेत याबद्दल हे मार्गदर्शन करतात. A I trainer आणि एज्युकेटर हे इतर लोकांना A I आणि त्याच्या वापरांबद्दल शिकवतात. हे ते लोक आहेत जे खरंतर A I ला घडवत आहेत, त्याला शिकवत आहेत आणि त्याच्यासोबत काम करत आहेत. जर तुम्ही आज A I शिकायला सुरुवात केली तर तुम्हीही या नवीन युगाचा महत्त्वाचा भाग होऊ शकता. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, A I तुमचा शत्रू नाहीये, तो तुमचा मित्र आणि सर्वात मोठा सहाय्यक बनू शकतो. फक्त गरज आहे त्याला समजून घेण्याची आणि त्याच्यासोबत काम करण्याची. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की याची सुरुवात नेमकी कुठून करायची? घाबरू नका, हे काही किचकट गोष्ट नाहीये. आजकाल A I शिकण्यासाठी अनेक विनामूल्य आणि कमी खर्चात उपलब्ध संसाधने आहेत. ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स म्हणजे कोर्सेरा, युडेमी, एडेक्स आणि आपले भारतीय प्लॅटफॉर्म स्वयं यांसारख्या वेबसाईट्सवर गुगल A I fundamentals आणि मायक्रोसॉफ्ट लर्न A I सारखे अनेक उत्तम आणि विनामूल्य कोर्सेस उपलब्ध आहेत. प्रोग्रामिंग भाषामध्ये पायथन ही A I साठी सर्वात लोकप्रिय भाषा आहे. तुम्ही कोडकॅडमी किंवा उडॅसिटी सारख्या प्लॅटफॉर्म्सवरून ती शिकू शकता. अगदी बेसिक पासून सुरुवात करा. मशीन लर्निंग आणि डेटा सायन्सचे मूलभूत कोर्सेस सुद्धा अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर उपलब्ध आहेत. खान अकॅडमी वर देखील याबद्दल चांगली माहिती मिळेल. आणि हो, फक्त शिकून थांबू नका. छोटे छोटे A I project स्वतः करा, जसं की डेटा विश्लेषण किंवा एखादा साधा चॅटबॉट बनवण्याचा प्रयत्न करा. शेवटी A I समुदायात सामील व्हा. ऑनलाईन फोरम्स आणि सोशल मीडिया ग्रुप्समध्ये A I शिकणाऱ्या लोकांशी कनेक्ट व्हा. एकमेकांना मदत करा आणि नवीन गोष्टी शिका. लक्षात ठेवा मित्रांनो, एका दिवसात काही होत नाही. हळूहळू आणि नियमितपणे शिका. दिवसातील फक्त काही वेळ जरी तुम्ही यासाठी काढलात तरी तुम्ही A I ची मूलभूत संकल्पना सहज समजू शकता आणि आवश्यक स्किल्स डेव्हलप करू शकता. सुरुवात छोटी असली तरी चालेल, पण आजपासूनच सुरुवात करणं महत्वाचं आहे. मित्रांनो, बदल हा जीवनाचा नियम आहे आणि तंत्रज्ञानाचा वेग आता खूप जास्त आहे. आपण या बदलाला घाबरून मागे राहू शकत नाही. उलट या संधीचा पुरेपूर फायदा घेऊन आपण आपल्या करिअरला एक नवी आणि यशस्वी दिशा देऊ शकतो.
आता तुमच्यासमोर दोन पर्याय आहेत. एकतर A I मुळे नोकरी गमावण्याच्या भीतीने त्रस्त राहायचं किंवा A I शिकून स्वतःला भविष्यासाठी तयार करायचं. निवड पूर्णपणे तुमची आहे. माझा विश्वास आहे, जे आज A I शिकण्याचा निर्णय घेतील ते उद्या नक्कीच यशस्वी होतील. उठा, जागे व्हा आणि आज A I शिकायला सुरुवात करा. तुमच्या उज्ज्वल भविष्याची चावी तुमच्या हातात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वाच्या विषयाची माहिती मिळेल. आणि जर तुम्ही अजूनही चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण असेच माहितीपूर्ण आणि महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येऊन राहीन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.